बघा, आता हा प्रश्न सगळीकडेच असतो. आता काल जे प्रश्न आपण नंतर घेतले ना, तेच प्रश्न रिपीट केले, जेणेकरून आपल्याला रेकॉर्डवर घेता येतील आणि आणि अनेक समाजापर्यंत पोहोचवता येते. आता गावामध्ये बघा, सप्ताह असतात, इतर देवी देवतेचे काही कार्यक्रम असतात. आता एक समाजव्यवस्था असते, गाव व्यवस्था असते, एकत्र राहायचं असतं. आणि आपण म्हणतो नाही नाही, आम्हाला चालत नाही, आम्हाला चालत नाही. पण आपल्या यात्रेला, आपल्या कार्यक्रमाला आपण त्यांच्याकडून घेत राहतो. आपण द्यायचं नाही आणि त्यांच्याकडून घ्यायचं, असं कसं काय? मग आपण आपला आदर ठेवायचा, आपला धर्म आपण सांभाळायचा. ते त्यांचा आदर करताय, त्यांनी त्यांचा धर्म सांभाळायचा आहे, काय हरकत नाही. तर ही समाजव्यवस्था म्हणून जर वर्गणी वगैरे द्यायची वेळ आली तर द्यावं, नुसती वर्गणीच देऊ नये. त्याच्याही पुढं जाऊन एखाद्या गावात आता तुमच्या इथं सप्ताह आहे, त्या सप्त्यामध्ये जा, सेवा करा, सहभागी व्हा. पण जेवणाची वेळ आली तुम्ही अहो आमचं जमत नाही, आमचा धर्म आहे, आमचं तत्व आहे, सिद्धांत आहे, येऊन घरी जेवण करा. परत तिथं ऐकायला जायचं का नाही? देवाचं सूत्र आहे, अन्य मार्गाच्या ठिकाणी, गुंफेच्या ठिकाणी जाऊ नये. का कोणी जावं? जो विषय व्यवस्था करू जाणे त्यावेळेशीच ऐकूया म्हटले. जो विषय व्यवस्था करू शकतो, तुम्हाला ज्ञान जर आहे, परिपक्वता आहे, तर तुम्ही कुठेही गेले तरी तुम्ही बदलणार नाही. उलट त्यांना बदलवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पण तुम्हाला ज्ञान नाही आहे, तुम्ही कोमळ ज्ञानी आहात, तुम्हाला समजत नाही, कळत नाही. तिथे गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने जर समजावलं, टॅकल केलं, तर अरे हे बी काय वाईट आहे असं म्हणून आपण तिकडंच लागून जातो, परमेश्वरा भक्तीच्या पासून तुटतो. तर असं न होण्यासाठी विषय व्यवस्था जर करता येत नसेल तर जाऊ नये, पण सेवेला जावं. काय सेवा काय करता येईल, वाढायची सेवा असेल, काही झाडाची सेवा असेल, ते करावं. पण आपल्या आपल्या वेळेस आपण प्रसाद त्या देवतेच्या निमित्ताने केलेला असतो, जेवण त्या निमित्ताने केलेलं असतं, त्यात मलिनत्व निर्माण होऊ शकतं, धर्मावरून जाऊ शकतो, म्हणून आपण ते करू नये. परत वर्गणी कुठं देऊ नये, जिथं हिंसा होते, हिंसेच्या ठिकाणी काही कार्यक्रम असतात, तिथं मात्र आपण स्पष्ट सांगावं की आम्हाला चालत नाही. त्याच्यामुळं गावगाडा आहे, त्या गावगाड्यामध्ये संग्रह पाळायला देवाने सांगितलेला आहे. आणि तो संग्रह अशा पद्धतीने जर पाळला तर तुम्ही जर गेले तर त्यांना आपोआपच आपलेपणा निर्माण होईल आणि आपल्या कार्यक्रमामध्ये ते सहभागी होतील. जेव्हा ते सहभागी होतील त्यांना अधिक गोमटा, अधिक योग्यता निर्माण होईल आणि ते पुढं जाऊन अहेतुकाकडे जर झुकले तर परमेश्वर भक्तीला लागू शकतात. त्याच्यामुळं आपण जायचं आहे, पण कोणत्या उद्देशाने जायचं आहे? की माझी एक ड्युटी, एक कर्तव्य आहे. एक गावगाडा ही गावव्यवस्था आहे. देवसुद्धा समाजव्यवस्थेला मान द्यायचे, सृष्टीव्यवस्थेला मान द्यायचे. आणि त्या समाजव्यवस्थेला, सृष्टीव्यवस्थेला मान का द्यायचे? तर तसली तीच ती परिस्थिती होती, धर्माला बोल लागू नये म्हणून ती व्यवस्था देवानी केली, तर आपणही करायची, परंतु सुरक्षित अंतर ठेवून, आपले सिद्धांत, आपल्या धर्माची जाणीव ठेवून, आपला धर्म जाणार नाही याचं भान ठेवून आपण करायची, काही हरकत नाही. संपले ना प्रश्न?